हॅलो, कसे आहात तुम्ही सगळेजण? तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आहे संडे, त्यामुळे आम्ही चाललो आहोत महादेवाच्या मंदिरामध्ये. तर डब्यासाठी आज बनवली होती अख्खा मसूरची छान अशी भाजी आणि त्याचबरोबर चपाती. सगळ्यांनी डब्बे भरले आहेत, त्यामुळे एवढ्याच चपात्या आता शिल्लक आहेत आणि तेवढी भाजी पूर्ण नव्हती, त्यामुळे मी आणखीन एक भाजी बनवली आहे सोयाबीनची. तर इथे बघू शकता ती भाजी अजून शिजत आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही की मी सगळं किचन ओटा वगैरे सर्व आवरलेलं आहे आणि पाण्याची मशीनसुद्धा भरलेली आहे. तर ती मी आता बंद करते आणि आम्ही आता निघत आहोत मंदिरामध्ये जायला. तर आता मी ही नवीन चप्पल इथे बाजारातनं घेतली आहे. तर ही चप्पल खूप अशी छान गादीसारखी आहे, पण जर तुम्ही लॉंग डिस्टन्सला चालायला जर वापरली तर ही चप्पल मला तरी खूप अशी हेवी वाटली. तर आम्ही आमच्या या बॅगेमध्ये घेतलेला आहे एक कलश महादेवाला जल अर्पण करण्यासाठी. तर चला भेटूया मंदिरात गेल्यानंतर. हे मंदिर तुम्ही आधी एका व्लॉगमध्ये सुद्धा पाहिलं असेल. तर छान असं मंदिर त्यांनी रिनोव्हेट केलेलं आहे. तर आता दर्शन घेऊन आम्ही निघालेलो आहोत घरी. भेटूया घरी गेल्यानंतर. तर इथे माझी संध्याकाळची सर्व कामं झालेले आहेत आणि वेळ होता आणि काव्याला सुद्धा बोर होत होतं, त्यामुळे तिला म्हटलं चल मी तुला लॅपटॉप कसा हाताळायचा ते शिकवते. तर यामध्ये ती वर्डमध्ये माय सेल्फ टाईप करत आहे. तर आज रात्रीच्या जेवणामध्ये मी बनवणार होते मटकी भात. तर यामध्ये छान अशी मटकी आणि तांदूळ जे आहे ते स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. धुतल्यामुळे तांदूळ जे आहेत ते खाली बसले आहेत आणि मटकी वर आलेले आहे. तर इथे मटकी भात हा रेडी आहे. खूप छान आणि गरमागरम असा मटकी भात या खायला. तर व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला हे नक्की सांगा. त्याचबरोबर आपल्या चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया आणखीन एका व्लॉगमध्ये. Till then bye bye.